Yes, a very good day to all of you. My name is Swapnil Patil. नेहमीप्रमाणे आपण स्टेपअप अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती नवे नवे इंटरेस्टिंग विषय जे करंट अफेअर चालू घडामोडीमध्ये आहेत आणि जे सर्वांना युजफुल ठरतील असे टॉपिक घेतलेले आहेत. आणि आजचा टॉपिक म्हणजे तुम्ही जर बघत असाल की मार्केटमध्ये संसदेमध्ये डिबेट चालू आहे की दुधामध्ये काही ठराविक मात्रांच्या पेक्षा एक बॅक्टेरिया आढळून आला आहे, जेणेकरून जो दूध कंझ्युमर आहे, आपण ऑलमोस्ट दूध कंझ्युम करतो सर्वजण, तर तो हेल्थसाठी घातक ठरत आहे. त्याच्यानंतर पनीरमध्ये भेसळ आहे, तुपामध्ये भेसळ आहे, त्याच्यामुळे बाकीच्या गोष्टींमध्ये भेसळ आहे. म्हणून आपला टॉपिक आजचा काय आपण कव्हर करणार आहोत की भेसळ कशा कशामध्ये असते, कोणत्या प्रकारची असते, ती भेसळ कशी ओळखायची आणि त्याच्यासाठी आपण जो हेल्दी डाएट, बॅलन्स डाएटकडे कसं शिफ्ट व्हायचं, तो टॉपिक आहे. तर आपण बघितलं तर हा मुद्दा चर्चेत का आहे, तर रिसेंटली एक जे ब्रँडेड दूध आहे त्या ब्रँडेड दुधामध्ये कॉलिफॉर्म नावाचा बॅक्टेरिया आढळलेला आहे, जो की आपलं जे अन्न प्राधिकरण आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त आढळलेला आहे. आणि कॉलिफॉर्म बॅक्टेरिया हा कॅटल डंक म्हणजे गायींचं, म्हशींचं शेण, मानवी विष्ठा किंवा गटर यामध्ये आढळतो आणि तो दुधामध्ये जो ठरवून दिलेल्या मानकापेक्षा 100 पटीने जास्त आढळलेला आहे. त्याच्यानंतर रिसेंटली नंदिनी तूप जे आहे त्याचा एक बनावट एक व्हर्जन निघालेलं होतं, त्याच्या रॅकेटचा पर्दाफाश केलेला आहे. जे आपले खासदार आहेत, जे मेंबर ऑफ पार्लमेंट आहेत राघव चड्ढा, त्यांनी सुद्धा हा मुद्दा सिरियस गंभीरपणे संसदेमध्ये उपस्थित केला. तो म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की दुधामध्ये सुद्धा बनावट आढळते, दुधामध्ये युरिया असेल, स्टार्च असेल, पाणी असेल, then आता सापडलेला बॅक्टेरिया, then व्हेजिटेबल्समध्ये, व्हेजिटेबल म्हणजे हिरव्या पालेभाज्यामध्ये ऑक्सिटोसिन सुद्धा त्याला वाढण्यासाठी किंवा कलर येण्यासाठी कलर सुद्धा फवारणी केली जाते. Then पनीरमध्ये जो आहे सोडा सुद्धा मिक्स केला जातो किंवा पनीरमध्ये मैदा सुद्धा मिक्स केला जातो. Then spices जे मसाले आहेत त्याच्यामध्ये जसा कलर असेल त्या मसाल्यानुसार ती भुकटी मिसळली जाते, जसं की चिली पावडर किंवा आपली जी मिरची पावडर असेल त्याच्यामध्ये विटांची भुकटी सुद्धा मिसळली जाते. आणि आईस्क्रीममध्ये इव्हन कागदाचा लगदा, डिटर्जंट सुद्धा मिक्स केलं जातं. आणि त्याच्यामुळे आपण, त्यांचं म्हणणं आहे किंवा जे आपण म्हणू शकतो अप्रत्यक्षरित्या की आपण हे अप्रत्यक्षरित्या आणि स्लोली स्लोली आपण विष कंझ्युम करत आहोत. याच्यानंतर तुम्ही बघितल्यानंतर जसं की इथे बघितलं तर केळी जी आहेत बाजारात मोस्टली अशा पद्धतीने आढळतात. इथं हा ग्रीन कलर आहे, मध्येच व्हाईट येलो पॅच आहे आणि परत इथं ग्रीन कलर आहे. म्हणजे याचा काय सिग्निफिकन्स आहे, म्हणजे ही केमिकल टाकून पिकवलेली केळी आहेत. जर युनिफॉर्म पिवळा कलर असेल तर ती नॅचरल नैसर्गिक पद्धतीने पिकलेली केळी आहे. जसं तुम्ही आंबा सुद्धा बघता, आंबा सुद्धा लवकर बाजारात यावासाठी तो केमिकलमध्ये बुडवला जातो. जसं की कॅल्शियम कार्बाइड आहे, जे केमिकल आहे त्याच्यामध्ये बुडवला जातो. Then अंडी सुद्धा नकली आलेली आहेत. जसं की अंडी तुम्ही ही नॅचरल बघितली तर इथं इंजेक्शन देऊन सुद्धा ते अंडी बनवली जातात. त्याला चायनामध्ये किंवा आपल्या इकडं प्लास्टिक एग सुद्धा म्हटलं जातं. त्याच्यानंतर जो गुजरातमध्ये स्कॅम एक्सप्लोड केलेला काय होता की गुजरातमध्ये जो आहे त्याच्यामध्ये डिटर्जंट आणि युरिया टाकलेला होता. युरिया कशासाठी टाकतात? काही काही गावामध्ये एका मित्रानं सांगितलेलं होतं, काही गावामध्ये युरिया कशासाठी टाकतात तर तिथला प्रोटीन कंटेंट वाढवण्यासाठी टाकलं जातं. त्याच्यामध्ये पाणी सुद्धा मिसळलं जातं, म्हणजे क्वांटिटी सुद्धा मला वाढवायची आहे. युरिया सुद्धा टाकला जातो कारण त्याच्यातलं प्रोटीन, जसं आपण फॅट किंवा त्या अनुषंगाने आपण म्हणू शकतो. डिटर्जंट का टाकलं जातं की जे पाण्यामुळे ओतलेला पातळपणा आहे तो त्याला थोडासा फिदरी किंवा फेस यावा, थोडंसं थिकनेस वाटावं म्हणून त्याच्यामध्ये डिटर्जंट सुद्धा टाकलं जातं. कधी तुम्ही डेअरीमध्ये गेल्यानंतर बघितलं असेल की काचेच्या स्ट्रीपवरती दूध टाकलं जातं. दूध काय होतं की जर ते पटकन जर ते काय म्हणतो ती ओघळून गेलं तर ते म्हणजे काय आहे की दुधामध्ये पाणी किंवा त्याचं फॅट कमी आहे, ते पटकन ओघळू नये किंवा तिची डेन्सिटीची टेस्ट आहे ती बायपास करण्यासाठी डिटर्जंट हे मिक्स केलं जातं. म्हणजे आपले रोजच्या दैनंदिन जीवनातले जे पदार्थ आहेत त्याच्यावरती या पद्धतीनं भेसळ चालते. अन्न भेसळ म्हणजे काय? अन्न भेसळ ही कोणत्या कोणत्या स्वरूपाची होते? जसं की तुम्ही पहिलं बघितलं की जाणीवपूर्वक केलेली भेसळ म्हणजे दुधामध्ये, पनीरमध्ये, इव्हन मधामध्ये सुद्धा केली जाते. मधामध्ये काकवी किंवा गूळ किंवा साखरेचं पाणी सुद्धा मिक्स केलं जातं. नैसर्गिक भेसळ म्हणजे काय की ऑलरेडी त्याची प्रॉपर साठवणूक किंवा काळजी न घेतल्यामुळे झालेली बुरशी असेल किंवा कीटकनाशकं असतील. बुरशी म्हणजे काय, स्ट्रॉबेरी असेल, तुम्ही बघितले स्ट्रॉबेरी सोशल मीडियावरती बघितली, जे पॅकिंग असतं त्याच्यामध्ये बुरशी सुद्धा असते. म्हणजे ही झालेली नैसर्गिक भेसळ आहे. अपघाती भेसळ म्हणजे चुकीच्या पद्धतीने किंवा प्रॉपर हँडलिंग न झाल्यामुळे. म्हणजे 2 वर्षापूर्वी एप्रिल मे 2024 मध्ये तुम्ही जर वाचलं असेल, सिंगापूरनं आपले जे ब्रँडेड मसाले आहेत ते बॅन केलेले होते. कारण का की जे मसाल्यामध्ये इथिलीन ऑक्साईड हा कॅन्सर कॉझिंग म्हणजे कॅन्सर निर्माण करणारा एक घटक आढळलेला होता आणि तो कुठून यायचा? कीटकनाशकामधून. आपण मसाल्याचे जे काही असतील त्याच्यावरती काय करतो की अनप्लान्ड फवारणी करतो आणि तो जो आहे ते मसाले त्या मसाल्यामार्फत ते कीटकनाशकांचे ट्रेस आढळलेले होते. त्याच्यामुळे ते काय झालेलं होतं की अपघाती भेसळ झालेली होती. त्या ब्रँडेड कंपन्यांनी प्रॉपर केअर घेतलेली होती, बट ऑलरेडी त्या रॉ मटेरियल मधूनच ती काय आलेली होती, भेसळ आलेली होती. तर या पद्धतीची भेसळ असतात. आता जसं बघितलं की आपण जर बघितलं याच्यामध्ये जे स्टेट बोर्डची जे आपले 6वी, 7वी आणि 9वीची पुस्तकं आहेत त्याच्यामधून डेटा कंपाईल केलेला आहे. म्हणजे ऑलरेडी आपल्या जी लहान पिढी आहे त्यांना सुद्धा माहितीच पाहिजे असले आणि आपण जेव्हा आपण जो अभ्यास करताना इरिस्पेक्टिव्ह ऑफ तुमची स्ट्रीम ह्या गोष्टी माहितीच असल्या पाहिजे. याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर भेसळ कशा कशामध्ये असते, जसं आपण बघितलं की दुधामध्ये कोणत्या कोणत्या प्रकारची पाणी केलं जातं, युरिया केलं जातं, स्टार्च केलं जातं, डिटर्जंट केलं जातं. त्याच्यानंतर लाल तिखटमध्ये विटेची पूड असेल किंवा भुकटी टाकली जाते. इव्हन हळद जर घेतली तर हळदमध्ये काय केलं जातं, हळदमध्ये पावडर सुद्धा मिक्स केली जातं, म्हणजे मैदा असेल तो सुद्धा मिक्स केला जातो की तो कळत नाही आणि जो पिवळा कलर आहे तो प्रॉपर मिक्स होऊन जातो. त्याच्यानंतर काळी मिरी ज्याला आपण ब्लॅक पेपर म्हणतो त्याच्यामध्ये पपईच्या बिया सुद्धा मिक्स केल्या जातात. Then ice cream मध्ये धुण्याचा सोडा असेल किंवा कागदाचा लगदा असेल तो सुद्धा मिक्स केला जातो. तांदळामध्ये बारीक खडे, शेंगदाणामध्ये खडे सुद्धा मिक्स केले जातात. एक मित्राने किस्सा सांगितलेला होता की त्याच्या जिल्ह्यामध्ये जसं की जेव्हा दुकानातून किंवा एखादा वेअर हाऊस किंवा मोठ्या दुकानातून प्रोक्युअर करताना शेंगदाणे दोन टाईपचे शेंगदाणे असतात, एक कमी किमतीचा आणि एक जास्त किमतीचा. तर विचारल्यानंतर कमी किमतीचा का, तर त्याच्यामध्ये ते सरळ सांगतात की याच्यामध्ये थोडेसे गोट्या ऍड केलेल्या आहेत किंवा थोडेसे बारीक खडे ऍड केलेले आहेत. म्हणजे इथं आपण असं म्हणू शकतो की लबाडीमध्ये सुद्धा इथं एक प्रकारचा एक प्रामाणिकपणा दाखवलेला आहे. मग बट he ultimately ही भेसळ आहे. त्याच्यानंतर जर बघितलं तर दुधामध्ये आपण बघितलं तर याच्या आरोग्यावरती काय परिणाम होतात, आरोग्यावरती डेट्रीमेंटल इफेक्ट होतात की ते काय काय होतात, जसं की पचन संस्थे, किडनीवर ताण येतो. ऑब्व्हियसली तुमच्यावरती फर्टिलायझर असेल, युरिया असेल, स्टार्च असेल, ते फिल्टर करण्यासाठी तुमच्यावरती किडनीवर ताण येणार. शुद्ध तूप आपण म्हणतो, कधी कधी मार्केटमध्ये तुपाच्या नावाखाली चांगले चांगले ब्रँड सुद्धा काय केलेले आहेत, त्याच्यामध्ये वनस्पती तूप, डालडा त्याला आपण म्हणतो, पॉमलिन ऑइल सुद्धा म्हणतो. काय काय जण जे पोटॅटोचे मॅश असतात उकडले ते सुद्धा कणी यासाठी मिक्स केले जातात आणि त्याच्यामुळे ऑब्व्हियसली शुद्ध तूप हे खरंच चांगलं असतं, बट त्याच्यामध्ये तुम्ही डालडा वगैरे मिक्स केला तर तुमचं कोरोनरी आर्टरी जे आपण म्हणतो हृदयाकडे जाणारी ती ब्लॉक केली जाते, त्याच्यामुळे कोलेस्ट्रॉल वाढतं आणि अल्टिमेटली हार्ट अटॅक येण्याचे हृदयविकार आणि बाकीचे सुद्धा चान्सेस आहेत. मिरची पावडरमध्ये आपण बघितलं, मिरची पावडरमध्ये सपोज कॅन्सर कॉझिंग असेल, एखादा मसाले पदार्थ असेल त्या पावडरमध्ये भुकटी टाकलेली असेल तर कर्करोग होण्याचे जास्त चान्सेस असतात. हळद पावडरमध्ये एक मेटॅनिल येलो म्हणून असतो, त्याच्या कलरचा असतो, तो मिक्स केला जातो म्हणजे त्याची क्वांटिटी वाढवण्यासाठी. तुम्ही जर बघितलं तर हळकुंडापासून हळद करण्यासाठी जी कॉस्ट आहे ती खरंच भरपूर लागते, मग ती वाचवण्यासाठी काय करतात, हळदीमध्ये एकदम स्वस्त प्रकारचं जे आहे ती पावडर मिक्स केली जाते. मिरे ज्याला आपण ब्लॅक पेपर म्हणतो, काळी मिरी जे आहेत त्या पपईच्या बिया, त्याच्यामुळे ऑब्व्हियसली पोटाचे गंभीर आजार होतात.
खाद्यतेलमध्ये सुद्धा काय केलं जातं, खनिज तेल मिसळलं जातं. आणि एक मोहरी जे आपण म्हणतो त्या मोहरीमध्ये एक आर्जिमोन ते ज्या बिया असतात ते सुद्धा मिक्स केलं जातं. आणि ऑब्व्हियसली काय होतं, ड्रॉप्सी एक दृष्टीदोष आहे त्याच्यामध्ये किंवा सांधिदुखी सुद्धा होऊ शकते. मधामध्ये तुम्ही जर बघितलं 2018चा 19 असेल, चांगले चांगले ब्रँड होते, त्या मधामध्ये आपल्यातले इंडियातल्या टेस्ट पास झाले होते, पण एक एक्स्ट्रा टेस्ट होती, NMR taste म्हणून होती, न्यूक्लिअर मायक्रोस्कोपिक जी टेस्ट होती ती युरोपमध्ये केल्यानंतर ती फेल झालेली होती. आणि त्याच्यामध्ये काय होतं की काकवी होती, साखरेचा पाक होता. म्हणजे आपण जर सकाळी उठून मधाचं पाणी प्यायचं म्हटलं, मध किंवा त्याच्यामध्ये लिंबू, थोडासा लिंबूचं पाणी आणि कोमट वॉटर प्यायचं म्हटलं, बट मधामध्ये जर गुळाचं पाणी असेल तर काय होतं, जे डायबेटिक पेशंट आहेत, मधुमेह आहे, त्यांची साखर अजून वाढेल. मैदा आणि तांदूळमध्ये आपण बघितलं पांढरेपणासाठी ते बोरिक ऍसिड सुद्धा मिक्स करतात, खडे सुद्धा मिक्स करतात. आणि ऑब्व्हियसली एखादं केमिकल हे केल्यानंतर तो डिझिनेस, मळमळनेस, अलर्जी होऊ शकते. याच्यानंतर लाईक नववीच्या पुस्तकामध्ये दिले की कधी कधी तुम्ही बघितले की एखाद्या पदार्थाला कलर येण्यासाठी, जसं की काही काही मध्ये सपोज आमटी जर बनवत असेल, सांबार बनवत असेल तर त्याला डार्क कलर येण्यासाठी काय केलं जातं, त्याच्यामध्ये लाल कलर सुद्धा मिक्स केला जातो. मिठाईमध्ये सुद्धा यूज केलं जातं. याच्यामध्ये जसं की तुम्ही बघितलं की यामध्ये असे काही काही पदार्थ जसं बिर्याणीमध्ये असेल किंवा एखादा शिऱ्याला किंवा एखादा पदार्थ असेल तर त्याला कलर येण्यासाठी पावडर मिक्स केली जाते केमिकलवाले, आणि पावडर मिक्स केल्यानंतर अगेन याच्यामुळे कर्करोग होण्याचे जास्त चान्सेस आहेत. आणि जसं की बघितलं कृत्रिम रंगाचे दुष्परिणाम हे बुकमध्येच दिलेलं आहे. याच्यामध्ये चेहऱ्यावरती स्पॉट आलेले आहेत, चट्टे आलेले आहेत, काही काहींना बाहेर खाल्ल्यानंतर फूडची अलर्जी सुद्धा होते. जर तुम्ही बघितलं तर आमच्या ऑफिसमध्ये एक स्टाफ मेंबर होते, त्यांची मुलगी जी आहे ती गणेशोत्सवात जे ढोल पथक असतं त्याच्यामध्ये झाल्यानंतर ते बाहेर खाल्ल्यानंतर त्यांना पूर्ण चेहऱ्यावरती अलर्जी झालेली होती, म्हणजे फूड पॉयझनिंग म्हणतो. इव्हन मी सुद्धा माझ्या प्रिपरेशनच्या काळामध्ये फूड पॉयझनिंगचा विक्टीम होतो. जेव्हा दिल्लीवरून पुण्यामध्ये येताना जेव्हा मी बाहेरचे पदार्थ खाल्लेले होते 2 दिवस, त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर आजारी पडलेलो होतो. इतक्या प्रमाणाचा rampant food poisoning, food adulteration, भेसळ चालू आहे. Then जसं की आता आपण बघितलं की फूड कोणतं, भेसळ कोणत्या कोणत्या प्रकारची आहे आणि ते आपण टाळण्यासाठी काय काय केलं पाहिजे. तर एक आहे की आपली जी बॉडी आहे ती ठरवून दिली, त्याला फसाई आपण म्हणतो. फसाई म्हणजे FSSAI, त्याला आपण आता काय इथून पुढे काय करू, शॉर्टमध्ये फसाई म्हणू. म्हणजे काय आहे, Food Safety Standard Authority of India. Food safety म्हणजे अन्न सुरक्षितता आणि त्याचे मानके ठरवण्यासाठी एक इंडियामध्ये 2006 ला एक बॉडी एस्टॅब्लिश झालेली आहे. याला आपण काय म्हणतो, अन्न सुरक्षा प्राधिकरण, जे भारताचं आहे ते.
तर याच्यासाठी त्याच्यामध्ये सेंट्रल केंद्रामध्ये सेंट्रल फूड सेफ्टी ऑफिसर म्हणून सुद्धा जागा निघतात की जो हॉटेल वगैरे चेक करू शकतो किंवा स्ट्रीटवरचे जे दुकान आहे ते चेक, आणि MPSC मार्फत सुद्धा फूड सेफ्टी ऑफिसर म्हणून सुद्धा जागा निघतात की जे अन्न सुरक्षा व्यवस्थित आहे की नाही या बघण्यासाठी. ही फसाई जी बॉडी आहे ती जर बघितली तर Ministry of Health and Family Welfare म्हणजे आरोग्य आणि कुटुंब कल्याण या मंत्रालयाच्या अंतर्गत येते. बऱ्याच जणांना मे बी असं वाटेल की शेती मंत्रालयाच्या अंतर्गत येते का किंवा अन्न प्रशासन विभागाच्या अंतर्गत येते का, तर बिलकुल नाही. तर हा फसवा क्वेश्चन असू शकतो. फूड सेफ्टी जी आहे ती Ministry of Health and Family Welfare, कारण इथं फूड सेफ्टी आहे, आपल्याला वाटू शकतं की मिनिस्ट्री ऑफ फूडच्या अंडर येते. याच्यामध्ये जसं की जागतिक अन्न सुरक्षा दिन आहे तो 16 ऑक्टोबर मध्ये आहे, हा सुद्धा आहे. 2006च्या कायद्याद्वारे जे फूड जे आहे अन्न सुरक्षितता मानांकन आहे, ज्याला फसाई आपण म्हटलं जातं, ही बॉडी आहे, त्याची वेबसाईट सुद्धा आहे. आणि महाराष्ट्रामध्ये fdamaharashtra.gov.in, FDA म्हणजे फूड अँड ड्रग ऍडमिनिस्ट्रेशन, ज्याला आपण अन्न आणि औषध प्रशासन म्हणतो, ही महाराष्ट्राची वेबसाईट आहे आणि ही जी आहे ती केंद्राची वेबसाईट आहे. जर तिथं तुम्हाला गेल्यानंतर ऍडिशनल माहिती ही मिळून जाईल. याच्यामध्ये आता अन्न भेसळ लॅब त्यांच्या लेवलला लॅब थ्रू करतातच त्याच्यामध्ये, बट काही काही गोष्टी अशा आहेत की सगळ्या गोष्टी त्यांच्याकडून होऊ शकत नाहीत. आपली काय जबाबदारी असते ॲज अ जागरूक नागरिक म्हणून आपण काय काय कशा पद्धतीने हे केलं पाहिजे. जर या फसाईनं एक काय आलेलं आहे, डार्ट म्हणून आलेलं आहे, म्हणजे घरगुती पद्धतीनं तुम्ही कशा पद्धतीने भेसळ ओळखू शकता आणि तिथं जे कन्झ्युम करणं आहे, उपभोग करणं आहे त्या अन्नाचा कसं थांबवू शकता, त्याला डार्ट म्हणतात. DART म्हणजे detect adulteration with a rapid test, म्हणजे रॅपिड टेस्ट, त्वरित एखादी चाचणी घरगुती पद्धतीने घ्या आणि डिटेक्ट ऑडल्ट्रेशन, ऑडल्ट्रेशन म्हणजे भेसळ, त्या अन्न पदार्थातील भेसळ जी आहे ती आपण कशी ओळखायची, त्याच्यामध्ये कॉमन क्विक टेस्ट त्यांनी दिलेले आहेत. तर कोणत्या कोणत्या आहेत त्या आपण बघू. जसं की स्टेट बोर्डच्या पद्धतीने 7वीच्या पुस्तकामध्ये आपल्या जी पिढी आहे त्यांच्यासाठी दिलेली आहे किंवा आपल्यासाठी उपयोगाचं आहे की कसं ओळखायचं, दुधामध्ये पाण्याची भेसळ आहे हे कसं ओळखायचं. जसं की आपण डेअरीमध्ये बघतो की काचेची पट्टी असते, त्याच्यामध्ये थेंब असतात, ते जर पटकन उघडले तर त्याच्यामध्ये पाणी आहे, जर ते तसंच राहिलं तर त्याच्यामध्ये पाणी नाही. मिरची पावडर किंवा विटांची भुकटी आहे, त्याच्यामध्ये काय आहे, मिरची पावडर जर तुम्ही बघितलं किंवा विटांची भुकटी जर म्हटलं, जर त्याच्या तळाशी लाल थराचा साठा जमा झालेला असेल, म्हणजे जर ती भुकटी असेल तर ती खाली असेल तर ते म्हणायचं की त्याच्यामध्ये काय केलेलं आहे, विटांची भुकटी मिळवलेली आहे. हळद पावडरमध्ये आपण बघितलं मेटॅनिल येलो, त्याच्यामध्ये हायड्रोक्लोरिक ऍसिड, त्याचे 1-2 थेंब टाकायचे, जर तो लाल झाला तर त्याच्यामध्ये भेसळ आहे. रवामध्ये जर बघितलं लोहकण, तर चुंबक असेल तर तो फिरवून बघा, त्याच्यामध्ये खडे जर बाहेर आले किंवा लोहकण असेल तर तो काय आहे, त्याच्यामध्ये सुद्धा भेसळ आहे.
याच्यामध्ये काही काही टेस्ट आहेत. जर तू आता इथं पिक्टोरियल फॉर्म मध्ये मांडलेलं आहे की मिल्क आणि मिल्क प्रोडक्ट्स मध्ये भेसळ कशी ओळखायची. जसं की वॉटरमध्ये काय बघितलं, एखाद्या काचेच्या स्ट्रीपवरती किंवा चमच्यावरती जर इथे दुधाचे स्ट्रेस राहिले ओघळताना तर त्याच्यामध्ये काय आहे की भेसळ पाण्याची नाही, बट तो ओघळून गेला म्हणजे त्याची डेन्सिटी कमी झाली, ओघळून गेल्यानंतर ते काय आहे त्याच्यामध्ये पाणी मिसळलेलं आहे. आपण काय बघत आहोत आता की फसाईनं कोणत्या कोणत्या पद्धती आहेत ज्या घरगुती पद्धतीने आपण भेसळ ओळखू शकतो. याच्यामध्ये डिटर्जंट मिल्क मध्ये कसं आहे ते ओळखायचं. याच्या बघितलं तर इथं जो हा लेअर आहे तो थोडासा वॉटर दिसतो, थोडासा फेस आलेला दिसतो, नॉर्मल पेक्षा जास्त इथं फेस आलेला दिसतो, डिटर्जंट मध्ये फेस आलेला दिसतो. तर जर असा असेल ओतताना किंवा तर त्याच्यामध्ये डिटर्जंट असण्याचे भरपूर चान्सेस आहेत. काही काही जण जे पॅकेज दुधापेक्षा काही जण ते जे लोकली दूध घेतात किंवा लोकली ते पिशव्यांमध्ये ते सुद्धा घेतलं जातं. याच्यामध्ये मिल्क आणि मिल्क प्रोडक्ट्स मध्ये तुम्ही खवा बघितला, पनीर बघितलं, इव्हन पनीर सुद्धा कितीतरी टन पनीर जे आहे ते भेसळ झालेलं काय केलेलं होतं की त्याचं जप्त केलेलं होतं आणि त्याला पुरलेलं होतं. तर घरगुती पनीर जर तुम्ही असाल तर त्याच्यामध्ये आयोडीनचं जर थोडंसं टाकलं तर त्याच्यामध्ये असा पूर्ण येलो कलर होतो. याला बॉईल करायची गरज नाही, जस्ट दूध असेल पनीर असेल त्याच्यामध्ये आयोडीनची थोडी थेंब टाकली आणि जर तो ब्ल्यू झाला तर म्हणू शकतो की याच्यामध्ये भेसळ आहे. याच्या जर स्टार्च असेल, जसं मधामध्ये तुपामध्ये काय केलं जातं, कधी कधी मॅश पोटॅटो सुद्धा टाकले जातात, जे त्याच्यानंतर तुपामध्ये तुम्ही जर बघितलं तर कशा कशा प्रकारची भेसळ टाकते, व्हेजिटेबल ऑइल असेल, डालडा असेल, अगेन त्याच्यामध्ये आयोडीनचे थोडे टेम टाकल्यानंतर ते जर काय झालेलं असेल, ब्ल्यू निळं झालेलं असेल तर ते ओळखू शकता. डालडा वगैरे त्या याच्यामध्ये सुद्धा बघितल्यानंतर जे डालडा वगैरे असतं किंवा प्युअर तूप असतं ते हिवाळ्यामध्ये पूर्ण घट्ट होतं, बट डालडा जो आहे तो तसाच राहतो, कारण त्याचं काय असतं, हाय मेल्टिंग पॉईंट असतो आणि व्हेरी लो फ्रीजिंग पॉईंट असतो, त्याच्यामुळे तसं सुद्धा तुम्ही ओळखू शकता. फ्रुट्स अँड व्हेजिटेबल्स मध्ये आता फ्रुट्स अँड व्हेजिटेबल्स जसं की काही काही पालेभाज्या त्याच्यावरती हिरवा कलर सुद्धा मिसळतात. वाटाणा जो असतो तो एकदम लाईट ग्रीन असतो, त्याच्यावरती सुद्धा ते कलर टाकून मिसळतात. तर सिंपल टेस्ट आहे. वाटाणा जेव्हा हे केल्यानंतर जेव्हा तुमचं वाटाणा असतो त्याच्यामध्ये पाण्यात टाकल्यानंतर तो ऑब्व्हियसली तो कलर येतो, म्हणजे ही भेसळ आहे. किंवा त्याला कापसाने पुसू शकता किंवा जो कागदाच्या याच्यावरती ठेवल्यानंतर त्याला जो मारलेला कलर आहे तो सुद्धा ग्रीन दिसतो, म्हणजे याच्यामध्ये सुद्धा तुम्ही, कारण आता कसं आहे पॅकेज जे लूज वाटाणा सुद्धा बाजारामध्ये विकत आहेत. जसं की मिरची असेल, मिरच्यामध्ये सुद्धा त्यांना ग्रीन कलर येण्यासाठी, जसं सितारा मिरची असेल तर ते फिकट हिरव्या कलरची असते, बट ग्रीन डार्क कलर सुद्धा कापसानं तुम्ही केल्यानंतर थोडंसं पाण्यात भिजवून किंवा याच्यामध्ये बघितल्यानंतर वॉटरमेलन सुद्धा आहे.
वॉटरमेलन, वॉटरमेलन मध्ये सुद्धा इंजेक्शन मारले जातात. जसं कलिंगड आहे त्याला लाल कलर यावा, लाल लाल दिसावं, इंजेक्शन मारले जातात. तर इथं आणि ते खरंच आताचा सीझन जानेवारी टू मार्च हा कलिंगडांचा सीझन आहे. याच्यामध्ये खरंच आता जे आहे तर लाल कलर ओळखण्यासाठी कापसानं जर तुम्ही फिरवलं तर नॅचरल असेल तर काहीच स्टेन लागत नाही, बट त्याच्यामध्ये इंजेक्शन मारलेले असतील तर त्याच्यामध्ये तुम्हाला लाल कलर हा दिसू शकतो. त्याच्यानंतर अगेन तुम्ही भेंडीला सुद्धा तसं केलं जातं, भेंडीला कापसानं ओलसर केलं तरी सुद्धा हिरवा कलर तुम्ही डिटेक्ट करू शकता. इव्हन रताळे असतील त्याला सुद्धा एक लाल कलर त्या मॅच केला जातो. अगेन तुम्ही कापडाने किंवा कापसाने जरी केलं तरी तुमच्या लक्षात येऊन जाईल. याच्यामध्ये मध हा खरंच जर प्युअर मध असेल तर तो आरोग्यासाठी खरंच बेनिफिशियल आहे. बट प्युअर मधाची टेस्ट कशी करायची, तर प्युअर मध टाकल्यानंतर तो जसाच्या तसा त्याची जी डेन्सिटी घनता असते तो जसाच्या तसा पाण्यामध्ये काय करतो, तो तसाच राहतो. बट याच्यामध्ये जर प्युअर मधामध्ये भेसळ असेल, म्हणजे काकवी, गुळाचं पाणी असेल किंवा साखरेचं पाणी असेल, तर जे पूर्ण आहे ते पूर्ण काय केलं जातं, पाण्यामध्ये त्याचा येलो कलर दिसतो. प्युअर मधामध्ये जसाच्या तसा तो खाली स्थिरावतो, म्हणजे आपण भेसळ झालेली मधामध्ये ओळखू शकतो. याच्यानंतर जर सपोज अन्न ग्रेन असतील, ग्रेन्स, फूड ग्रेन्स वगैरे असेल, भुकटी वगैरे असेल, भुकटी असेल तर पाणी जे आहे ते थोडं गढूळ दिसतं. जर प्रॉपर पार्टिकल्स असतील किंवा फूड ग्रेन असतील तर पाणी जे आहे ते शुद्ध आहे आणि जसंच्या तसं आपल्याला दिसतं. याच्यानंतर हिंग, ॲसोपोटिडा, जे हिंग म्हणतो की हिंग आपल्याला चव देतं, हिंगामध्ये सुद्धा भेसळ आढळते. हिंग महाग असतं. जर प्युअर हिंग असेल आणि त्याला थोडीशी आग फ्लेम लावलेली असेल तर तो कापराप्रमाणे जळतो, जसं की हे आहे. आणि इथं जर भेसळ जर असेल हिंगमध्ये तर त्याला जर असेल तर तो जळत नाही. म्हणजे कापूर कसा जळतो हे असेल तसंच प्युअर हिंग आहे तसं ते त्याला आग लागते. मग आपण हिंग सुद्धा घरगुतीरित्या बघू शकतो. याच्यानंतर ब्लॅक पेपर, ब्लॅक पेपर जसं की ब्लॅक पेपर आहे त्याच्यामध्ये पपाया सीड, पपायाच्या बिया ऍड केलेल्या जातात. तर तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला कळेल की ब्लॅक पेपर जो आहे त्याची पपाया सीडपेक्षा घनता जास्त असल्यामुळे ते पाण्यात स्थिरावतं आणि पपयाच्या जर बिया असेल तर ते पाण्यावरती तरंगतात. म्हणजे जर तुम्ही ब्लॅक पेपर किंवा काळे मिरेमध्ये जर भेसळ ओळखायची असेल, पाण्याचा एक ग्लास घ्या जो ट्रान्सपरंट आहे त्याच्यामध्ये टाका, जे खाली आले ते रिअल किंवा शुद्ध काळे मिरे आहेत आणि जे तरंगत आहेत ते पपाया सीड्स आहेत किंवा पपयाच्या बिया त्याच्यामध्ये ऍड केलेल्या आहेत. चिली पावडर जर तुम्ही बघितलं, चिली पावडर खाली येते, जर त्याच्यामध्ये काही डस्ट पावडर असेल किंवा भुकटी असेल तर ती पाण्यावरती स्थिरावते. सेम या सिंथेटिक कलरसाठी सुद्धा आहे.
Then close असेल, क्लोज म्हणजे काय की क्लोज हे सुद्धा क्लोज आहेत आणि हे सुद्धा क्लोज आहेत. हे तरंगतात म्हणजे काय की त्याच्यामधला इसेन्स काढून घेतले जातो. क्लोज दाताच्या दातदुखीसाठी फार जास्त इम्पॉर्टंट असतो किंवा टूथपेस्टसाठी घालण्यासाठी क्लोव ऑइल जे असतं, म्हणजे जे ओरिजिनल ऑइल किंवा प्युअर क्लोज किंवा आपण लवंग म्हणतो त्याच्यामधून ऑइल एक्स्ट्रॅक्ट केलेलं असतं, म्हणजे त्याच्यातून सगळा इसेन्स जो असतो तो पूर्ण काढलेला असतो. तर तो कसं ओळखायचं? इसेन्स किंवा त्याच्यामध्ये असेल तर तो पाण्याखाली येतो आणि त्याच्यामधलं जर तेल एक्स्ट्रॅक्ट करून घेतलेलं असेल, काहीच नसेल तर ते फक्त जे क्लोज आहे ज्याच्यामधून सगळा इसेन्स काढलेला आहे तो पाण्यावरती तरंगतो. अशा पद्धतीने आपण ओळखू शकतो. Then दालचिनी आपण ज्याला म्हणतो किंवा सिनेमन पावडर, जे डायबेटिक पेशंट आहेत ते सिनेमन किंवा सिनेमनची पावडर तुम्ही घ्या सकाळी असं सुद्धा म्हटलं जातं. किंवा दालचिनी जी आहे ती आपल्याला बिर्याणी बनवण्यासाठी किंवा एखादा खमंग पदार्थ बनवण्यासाठी याच्यामध्ये सुद्धा दालचिनीमध्ये भेसळ असते. दालचिनीमध्ये काही काही ह्याच्याशी सिमिलर हे झाडाची जी खोड असतं त्याच्यापासून सुद्धा ते बनवलं जातं. इथं जर तुम्ही बघितलं तर दालचिनी जी असते ती पातळ असते आणि भरपूर असे लेअर असतात. इथं असे लेअर्स आहेत, हे पातळ असतं आणि त्याला एक चांगला एक वास येत असतो. बट भेसळ जेव्हा असते तर तो असा एकच लेअर असतो किंवा दोन लेअर असतात आणि त्याला याच्यासारखा वास हा येत नाही. याच्यावरून आपण ओळखू शकतो की दालचिनी कशी आहे. याच्यानंतर आपण जर बघितलं की एक आपण बघितलं होतं की ह्या मोहरी आहेत आणि हे जे काय आहे ते आर्जिमोन सीड्स आहेत. या मोहरीमध्ये आर्जिमोन सीड्स असतात. याचं जर तुम्ही नुसत्या ऑब्झर्वेशन नुसार तुम्ही ओळखू शकता. आता मोहरी थोडी बारीक असते आणि थोडं बल्कमध्ये असल्यानंतर आपण तेवढं लक्ष देत नाही, बट ही जर मोहरी जी असते ती थोडीशी प्लेन असते आणि जे आर्जिमोन सीड्स असतात ते काय असतात, ते त्याच्यावरती सुरकुते आलेले असतात. हे आर्जिमोन सीड्स याच्यानंतर मिक्स केल्यानंतर हा ड्रॉप्सी नावाचा डोळ्याचा काय होतो, आजार होतो किंवा सांधेदुखी भयानक प्रमाणात होते आणि हा खरंच एक चिंतेचा विषय आहे. याच्यानंतर जसं बघितलं की आपण फसाईचं बघितलं की घरगुतीरित्या आपण टेस्ट कोणती कोणती आपण ओळखणार. याच्यामध्ये अजून याच्यापेक्षा पण आपल्याला जर काही करायचं असेल तर याचे काय आहे की त्यांची हा जो आहे तो मेल आहे compliance@fasai.gov.in. त्यांचा व्हॉट्सअप नंबर सुद्धा आहे 9868686868 आणि त्याच नंबरवरती तुम्ही मेसेज सुद्धा करू शकता. इव्हन हा टोल फ्री नंबर सुद्धा आहे की जिथं तुमच्या तक्रारींची दखल घेतली जाईल. फेसबुकवरती सुद्धा तुम्ही कंप्लेंट रजिस्टर करू शकता. जे ट्विटर आहे, जो आधीचा ट्विटर आहे आणि आताचा जो एक्स प्लॅटफॉर्म आहे तिथं सुद्धा तुम्ही फोटो वगैरे अपलोड करू शकता. जर तुम्हाला वाटलं की ह्या पदार्थ, कधी कधी हॉटेलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला कळतं की भात जो आहे तो आंबलेला आहे, डाळ जी आहे त्याला वास येत आहे, चिकन जे आहे ते फ्रोझन आहे, तर अशा वेळेला तुम्ही फोटो काढून त्या हॉटेलचा GST number, registration number काय असेल तर तिथं तुम्ही ॲज अ मेन्शन करू शकता. Then like health, as we say the health is a wealth, त्याच्यामुळे आपण प्रत्येकानं त्या बाबतीत जागरूक राहणं खरंच आवश्यक आहे.
I hope you have benefited from this sessions. Have a good day. Thank you.